Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने जवळपास दोनशे जागावर उमेदवार उभे केले आहेत. यामध्ये अमित ठाकरे, बाळा नांदगावकर, अविनाश जाधव, संदीप देशपांडे आदी मनसे नेत्यांना पक्षाने संधी दिली आहे. यापैकी काही मतदारसंघात भाजपाने मनसेला जाहीर पाठिंबा दिला होता. बाळा नांदगावकर यांना भाजपाने पाठिंबा दिलेला आहे. शिवडी विधानसभा मतदारसंघातून मनसेने बाळा नांदगावकर यांना संधी दिली आहे. उद्या मतमोजणी असून तत्पूर्वी बाळा नांदगावकर यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे मुख्य नेते देवेंद्र फडणवीस यांची सागर या निवासस्थानी भेट घेतली आहे. या भेटीबद्दल त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आल्यानंतर बाळा नांदगावकर म्हणाले की, आमदार कालिदास कोळंबकर यांच्या मुलाचं लग्न आहे म्हणून ते राज ठाकरेंकडे आले होते. त्यांनी राज ठाकरेंना पत्रिका दिल्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रिका द्यायला जात होते, तेव्हा ते मला म्हणाले की चला सोबत आपण जाऊन येऊ, तर मीही त्यांच्यासोबत आलो. पुढे बोलताना बाळा नांदगावकर म्हणाले की, या भेटीदरम्यान मी देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्या, तसेच निवडणुकीत त्यांनी मला पाठिंबाही दिला होता, म्हणून मी त्यांचे आभार मानले आहेत. बाळा नांदगावकर हे शिवडी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अजय चौधरी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या दहा वर्षापासून अजय चौधरी येथील आमदार आहेत, तर बाळा नांदगावकर दोन हजार नऊ साली येथील आमदार होते.